साहेबांबद्दल आज एक वेगळा आणखीन एक उपक्रम आपण सुरू करतोय सेंटरच्या माध्यमातून की आपण एक नवीन अपडेटेड वेबसाईट करतो आहे म्हणजे ज्याला कुणाला साहेबांवर जर पी एच करायची असेल तर ॲट वन स्टॉप म्हणजे चव्हा यशवंतराव चव्हाण डॉट इन जर तुम्ही जर नुसतं टाईप केलं तर चव्हाण साहेबांची सगळी पुस्तकं भाषणं त्यांच्याबद्दलची सगळी माहिती जे काय डॉक्युमेंटेशन चव्हाण साहेबांबद्दल अवेलेबल आहे ते सगळं अपडेट करून मराठी भाषेमध्ये आज लॉन्च होईल आणि पुढच्या एक दिवसात महिन्याभरामध्ये ते पूर्णपणे इंग्रजी आणि हिंदी ही टप्प्या टप्प्यातून अनेक भाषात आपल्याला केलं जाईल स्वर्गीय यशवंतराव चव्हाण विचारांमधली सुस्पष्टता आणि सर्वप्रथम देशहिताचा विचार या गोष्टी ज्यांच्याकडून शिकता येतात संसदेतील शिष्टाचार आणि मर्यादांचं पालन करण्यासंदर्भातील ज्ञान ज्यांच्याकडून लाभतं आपल्या आचरणात संयम बाळगण्याची शिकवण ज्यांच्याकडून घेता येते त्या अवघ्या महाराष्ट्राला विकासाची दिशा दाखवणारे स्वर्गीय यशवंतराव चव्हाण साहेबांचं सा लिखाण आणि त्यांचा जीवनपट उलगडणाऱ्या डब्ल्यू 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 डॉट यशवंतराव चव्हाण डॉट इन या नवीन संकेतस्थळाचं लोकार्पण करण्यासाठी साहेबांना गुरुस्थानी मानणाऱ्या आणि आजच्या राजकारणातील आधारवड माननीय श्री शरदराव पवार साहेब अध्यक्ष यशवंतराव चव्हाण सेंटर यांना मी विनंती करतो की त्यांनी या वेबसाईटचं उद्घाटन करावं त्यांच्या त्या काळामध्ये अनेक जबाबदाऱ्या त्यांच्या होत्या त्याचे मंत्री होते परराष्ट्र मंत्री होते संरक्षण मंत्री होते गृहमंत्री होते एका सामान्य कुटुंबातून आलेल्या व्यक्तीत्व या देशाच्या इतक्या महत्त्वाच्या जबाबदाऱ्या समसंभाना सांभाळू शकतात आणि देशाच्या समोर एक आत्मविश्वासाचं वातावरण तयार करू शकतात असं एक ऐतिहासिक काम हे सहनसेनजी शेतकऱ्याودي अजूनही कृषी centers या संस्थेची स्थापना पण केली आणि अजून सहनसेना अभिषेक असेल एक काम समाजामध्ये आणि देशामध्ये जे जे या देशाच्या उभारणीच्यासाठी कर्तृत्व दाखवतात योगदान करतात अशांची निवड करून त्यांचा सन्मान करण्याची फर फरा ही आपण कायम ठेवू आणि सहन साहेबांचा विचार हा खऱ्या अर्थाने दर्शन करू सर्वांनी या वेबसाईटला भेट द्या चव्हाणसाहेबांची जवळपास एक लाख सत्तर हजारहून अधिक कागदपत्र जी साहेबांच्या विरंगुळा इथल्या निवासस्थानी आहेत ती मॅक्सिमम सगळी कागदपत्रं डिजिटाईज स्वरूपामध्ये ठेवून या वेबसाईटवरती आपण ठेवण्याचा प्रयत्न केला आहे या याच्यामध्ये याही व्यतिरिक्त तुम्हाला जर काही सूचना असतील त्याही तुम्ही सांगा त्या पण आपण याच्यामध्ये ऍड करणार आहोत जसं मागा ताईंनी सांगितलं चव्हाण साहेबांवरती असलेली सगळी मराठी हिंदी इंग्रजी सगळी पुस्तकं ह्याच्यावरती आहेत साहेबांची विधीमंडळातली हो सगळी मोफत आहेत पी स्वरूपात आहेत तुम्हाला कधीही डाउनलोड करता येतील डाउनलोड करून तुम्हाला ती वाचता येतील ऑडिओ स्वरूपात ऐकता येतील काही पुस्तकं तुम्हाला त्याचबरोबर साहेबांच्या ज्या जुन्या मुलाखती घेतलेल्या आहेत ज्या लेखी स्वरूपामध्ये आल्या होत्या त्या लेखी स्वरूपातल्या मुलाखती देखील या वेबसाईटवरती आपण उपलब्ध करून दिल्यात त्याच्यानंतर साहेबांबद्दलची व्याख्यानमाला या सगळ्या वेगवेगळ्या व्याख्यानमाला त्र्याहत्तर ते एक एकोणीसशे पंच्याण्णव शहाण्णवपर्यंतच्या सगळ्या व्याख्यानमाला याच्यावरती आहेत त्याचबरोबर लोकराज्याला एकोणीसशे बावन्न ते जवळपास पासष्ट पर्यंत जे काही वेगवेगळे लोकराज्याच्या मासिकांमधून लेख आले ते सगळे किंवा साहेबांनी घेतलेले सगळे निर्णय हे सगळे निर्णयसुद्धा या वेबसाईटवरती आहेत त्यामुळं प्रत्येकाला ज्याला अभ्यास करायचा आहे चव्हाण साहेबांबद्दल पूर्ण जाणून घ्यायचं आहे त्याला प्रत्येक माहिती या वेबसाईटवरती मिळेल अशा पद्धतीने या वेबसाईटची रचना करण्याचा प्रयत्न केला आहे ही पूर्ण वेबसाईट आपलं यशवंतराव चव्हाण राष्ट्रीय ग्रंथालय जे आपलं चव्हाण सेंटरच्या अंडर चालतं त्यांच्यामार्फत आपण पूर्ण हा डेटा हा मेंटेन केला जातो त्यांनी हे सगळं बनवलं आहे त्यांच्या थ्रू आपण हे सगळं करतोय याच्या व्यतिरिक्त तुम्हाला काही माहिती लागली तरी तुम्ही राष्ट्रीय ग्रंथालयाला जरी अप्रोच झाला तरी सर्व माहिती तुम्हाला राष्ट्रीय ग्रंथालयातून मिळेल दुर्मिळातली दुर्मिळ कागदपत्र हे वेबसाईटवरती आहेत त्यामुळे तुम्हाला काहीही लागलं ला। चव्हाण साहेबांबद्दल काही जाणून घ्यायचं आहे प्रत्येक गोष्ट इथं आणि आपल्या ग्रंथालयात आहे प्रत्येकाने डब्ल्यू डब्ल्यू डॉट यशवंतराव चव्हाण डॉट इन वेबसाईटला भेट द्या आणि जेवढं जास्तीत जास्त लोकांपर्यंत नव्या पिढीपर्यंतही वेबसाईट आपल्याला पोहोचवता येईल त्यासाठी तुम्ही सर्वांनी सातबारा ही vinanti thank you